नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने एकूणच आपल्या कृती समितीच्या वतीने कमल परुळेकर ताई यांनी एकूणच 9 जुलैला जो संप आहे देशभर, या संपामध्ये सहभागी होण्यासाठी एक या ठिकाणी अपडेट दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने एकूणच कशा पद्धतीने या आंदोलनाच्या बाबतीत किंवा 9 जुलैला म्हणजे उद्याच्या या संपाच्या बाबतीत आपल्या कमल परुळेकर ताई यांनी कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत कमल परुळेकर ताई यांनी काय अपडेट दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता कमल परुळेकर ताई यांच्याकडून आलेला अपडेट आहे. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र, पणदूर, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, दिनांक 7/7/2025 म्हणजे कालच्या घडीला हे अपडेट त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. मित्र मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मला माहीत आहे की FRSने जीव नकोसा केलाय हे ओळखूनच कृती समितीने दिनांक 7/4/2025ला सरकारला ह्या कामावर बहिष्कार टाकत असल्याचे पत्र दिले व त्याची तुम्हालाही ग्रुपवर प्रत पाठवली, ती तुम्ही ऑफिसला देऊन या कामावर बहिष्कार टाकावा म्हणून. पण काही थोड्या भगिनी सोडल्या तर बाकीच्यांनी हे काम केलेच, कारण त्यांना कदाचित ऑफिसकडून सुवर्णपदक मिळणार होते. हे जे अपडेट आहे ते कमल परुळेकर ताई यांनी आपल्या अंगणवाडी सेविकेंना उद्देशून सांगितलेलं आहे. आता जेव्हा लाभार्थी पालकच तुमचे अंगावर यायला लागले तेव्हा मग युनियनने काही करावे असे सतत मेसेज येत आहेत. जे केले ते पाहायचे नाही, मानायचे नाही आणि फारच त्रास झाला की रडारड करायची हे योग्य नाही. सरकारकडे अनेक वेळा ही अडचण सांगूनही सरकार ऐकत नाही, म्हणून शेवटी हायकोर्टात FRS बंद करा यासाठी केस घालायचे कालच ठरले आहे. वकील गायत्री सिंग यांनी फी पण दिली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंगणवाडीची वेळ ही 2 तासांनी वाढवली, त्याबद्दल आपली नाराजी आहे. आणि अंगणवाडीचे मानधन वाढले, त्याचं GRमध्ये वेळ 2 तास वाढवणार हे नमूद आहे. काम न वाढवता फक्त फक्त मानधन वाढवून दिले असे कधीच यापूर्वी झालेले नाही. पूर्वी 4.5 तास अंगणवाडी होती, ती आता 6.5 तास झाली आहे. त्यात आयुक्तांचे पत्रानुसार 4 तास अंगणवाडीचे काम व मुलांसमवेत तुम्ही असणार, पुढे अर्धा तास रेकॉर्डर लिहिणे व पुढे 2 तास गृहभेटी. तुम्ही भर दुपारी गृहभेट करता का? पुन्हा प्रश्नचिन्ह. शेतात राबून येऊन जेवून झोपलेल्या शेतकऱ्यांकडे भर दुपारी गेला तर तो धाडकन दार लावून घेतो व तुम्हाला शिव्या देतो. मग आपण त्याची व आपली सोय पाहूनच गृहभेट करतो, हे खरं आहे ना? रोजच प्रत्येकाने प्रत्येकांच्या घरी जातो का? महिन्यातून एकदा तरी गृहभेट व्हावी असे देखील अपेक्षित असते. परंतु ग्रामीण भागामध्ये अंगणवाडीत मुले कमी आहेत, पण घरं जी आहेत ती लांब लांब आहेत. म्हणून शहरी भागात मुले खूप आहेत पण घरे मात्र जवळजवळ आहेत, त्यामुळे वेळेसाठी कुरकुर नसावी.
बघा काय स्पष्ट केलेलं आहे आपल्या कृती समितीच्या पदाधिकारी कमल परुळेकर ताई यांनी आपल्याला कशा पद्धतीने अपडेट दिलेला आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ देखील शेअर करावा. वेळेसंबंधीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न, तो मुद्दा या ठिकाणी तुमचा सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे वेळेसाठी कुरकुर नसावी. अंगणवाडी 4.5 तास बसायचे आहे. काही आगाऊ सुपरवायझर सांगतात असे असले की असेही ऐकले आहे की म्हणजे सुपरवायझर का सांगतात तेही आपल्या कृती समितीनं ऐकलेलं आहे की 4 वाजता अंगणवाडीत येऊन फोटो टाका, पण असे GRमध्ये कुठेही लिहिलेलं नाही, ते ऐकू नका. कोणी नोटीस दिली तर मला कळवा. आता अंगणवाडी भरण्याची वेळ काहींना गैरसोयीची वाटते. त्यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटून तुम्हाला कोणते 4.5 तास सोयीचे आहेत ते लेखी सांगा. ती वेळ बदलून देण्याचा त्यांना अधिकार आहे, तास कमी करण्याचा अधिकार त्यांना नाही. 9 जुलैला म्हणजे उद्याच्या 9 जुलैला संप आहे. देशभर सर्व कामगार संघटना या संपात सहभागी आहेत. आपण यापूर्वीच नोटीस दिली असेल, नसेल तर आजच द्या, सर्वांना कळवा. संप हे 100% यशस्वी झाला पाहिजे. सर्वच महाराष्ट्रातील अंगणवाड्या बंद राहतील याची सर्वांनी सक्त या ठिकाणी सर्वांना ताकीद आहे. बघा, अंगणवाड्या संपूर्णपणे 100% बंद राहणार आहेत उद्या. सुपरवायझर पदासाठी वय 55 केले पाहिजे याची केस चालूच आहे. मागील तारखेला इंटरिम रिलीफ म्हणून 50 वर्षापर्यंतच्या सेविकांना अर्ज करता येतील. सरकारने त्यांच्याकडून अर्ज मागवावेत अशी कोर्टाची ऑर्डर होती, पण सरकारने अजून ते अर्ज मागवलेले नाहीत. आता याच महिन्यात अंतिम निकाल मिळेल अशी आशा आहे. पाहू काय होते ते. असो, आपण सर्व नीट वाचा, सर्व ग्रुपला ही माहिती पाठवा, सर्वांना सूचना द्या. हा शेवटी हमारी युनियन हमारी ताकद, विनीत कमल परुळेकर. बघा, एकूणच अशा पद्धतीने उद्याच्या घडीला म्हणजे 9 जुलैला या संपामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊया. देशभर या ठिकाणी हा जो संप आहे महाराष्ट्रभर आपल्याला यशस्वी करायचा आहे. हा जो संप आहे तो 100% यशस्वी झालाच पाहिजे. शेवटी हमारी युनियन हमारी ताकद. आपल्या कृती समितीच्या वतीने आलेला हा जो अपडेट आहे तो अपडेट संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.